नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 47, सरस्वतीचे आविर्भवन, धूम्रलोचनादी दैत्यांचा वध. श्री गणेशाय नमः. मेधाऋषी सुरथाला म्हणाले, राजा, प्राचीन काळी शुंभ आणि निशुंभ या दोन महाप्रतापी दैत्य बंधूंनी त्रिभुवनावर आक्रमण करून सर्वत्र आपली सत्ता प्रस्थापित केली. त्यांच्या अत्याचारांनी प्राणीमात्रांसह सर्व लोक फारच व्याकुळ झाले. तेव्हा संत्रस्त झालेले देव हिमालयाच्या आश्रयास गेले. तेथे समस्त भूतांना उत्पन्न करणाऱ्या आणि भक्तांच्या अभिष्ट कामना पूर्ण करणाऱ्या भगवती उमादेवीचे म्हणजेच पार्वतीचे स्तवन करू लागले. ते म्हणाले, हे दुर्गे महेश्वरी, तू निजभक्तांचे कल्याण करणारी आहेस, तुझा जय जयकार असो. तू त्रैलोक्याचे रक्षण करणारी आहेस, तुला नमस्कार असो. तू समस्त विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारी आहेस, तुला नमस्कार असो. कालिका आणि तारारूप धारण करणाऱ्या देवी, तुला नमस्कार असो. छिन्नमस्ता हे तुझेच रूप आहे, तूच श्रीविद्या आहेस, तुला नमस्कार असो. हे भुवनेश्वरी, हे भैरव रूपिणी, तुला नमस्कार असो. तू बगलामुखी आणि धुमावती आहेस, तुला नमस्कार असो. तू त्रिपुर सुंदरी आहेस, मातंगी आहेस, तुला नमस्कार असो. जया, विजया, अजिता, मंगला आणि विलासिनी या सर्व तुझ्याच विभिन्न रूपांच्या संज्ञा आहेत. या सर्व रूपांमधील तुला नमस्कार असो. दोग्ध्री म्हणजेच माता किंवा कामधेनू स्वरूपातील तुला नमस्कार असो. हे घोर आकार धारण करणाऱ्या देवी, तुला नमस्कार असो. हे अपराजिता रूपिणी देवी, तुला नमस्कार असो. हे नित्य महाविद्यारूपिणी देवी, तुला नमस्कार असो. शरणागतांचे पालन करणाऱ्या रुद्राणी, तुला नमस्कार असो. वेदांताचेच जिच्या स्वरूपात बोध होतो त्या तुला नमस्कार असो. हे परमात्म स्वरूप भगवती, तुला नमस्कार असो. अनंत कोटी ब्रह्मांडांचे संचलन करणाऱ्या जगदंबे, तुला वारंवार नमस्कार असो. तेव्हा देवांनी केलेली भावपूर्ण स्तुती ऐकून वरदायिनी व कल्याणरूपिणी गौरी अतिशय प्रसन्न झाली. त्यांच्या सन्मुख प्रकट होऊन ती म्हणाली, तुम्ही कोणाची स्तुती करत आहात? तेव्हा गौरीच्या शरीरातून एक कुमारी प्रकट झाली. ती शिवशक्तीला पार्वतीला म्हणाली, माते, शुंभ निशुंभ या प्रबळ दैत्यांकडून अत्यंत पीडित झालेले हे स्वर्गवासी देव यांच्या रक्षणासाठी माझी स्तुती करत आहेत. ती कन्या पार्वतीच्या शरीरकोशातून प्रकट झाली होती, म्हणून तिला कौशिकी म्हणतात. कौशिकी हीच शुंभासुराचा नाश करणारी सरस्वती आहे. तिला उग्रतारा किंवा महोग्रतारा असेही संबोधले जाते. मातेच्या शरीरातून प्रकट झाल्यामुळे तिला पृथ्वीवर मातंगी नावाने ओळखतात.
त्या देवीने देवांचे सांत्वन केले. तुम्ही निर्भय राहा, काळजी करू नका. मी स्वतंत्र आहे. मी तुमचे कार्य लवकरच सिद्ध करेन, असे आश्वासन देऊन ती तात्काळ अंतर्धान पावली. देवी कौशिकीने हिमालयातील गुहेमध्ये निवास केला. एके दिवशी शुंभ निशुंभांचे चंडमुंड नामक दोन दैत्य सहजगत्या फिरत फिरत त्या स्थानी आले. त्यांनी मनोहर सौंदर्यवान देवीला पाहिले. तिचे अनुपम लावण्य पाहून ते आश्चर्याने दिग्मूढ झाले. भोवळ येऊन खाली कोसळले. काही वेळाने भानावर येताच दैत्य राजापाशी गेले व म्हणाले, महाराज, हिमालयाच्या शिखरावर आम्ही एका अपूर्व सौंदर्यवतीला पाहिले आहे. ती सिंहासनावर बसली होती. देवांच्या कन्या तिची तत्परतेने सेवा करत होत्या. कोणी तिचे पाय चेपत होते, कोणी हात चेपत होते, कोणी केस विंचरून वेणी घालत होते, कोणी डोळ्यामध्ये काजळ घालत होते, कोणी आरसा दाखवित होती, कोणी लवंगयुक्त विडा देत होती, कोणी पीकदाणे घेऊन उभी होती, तर कोणी वस्त्रभूषणांनी तिला सजवत होते. त्या देवीचे पाय केळीच्या खांबासारखे सरळ व कोमल होते. सुंदर पैंजणांनी युक्त असे चरण अतिशय मृदू होते. तिचा मध्यभाग फारच कमनीय होता. मेखलेमुळे तो अधिकच शोभून दिसत होता. तिच्या भुजा समान आणि मांसल होत्या. तिचे नाक सरळ आणि नाजूक होते. तिची अंगकांती विद्युल्लते समान दैदिप्यमान होती. तिच्या अंगाला कस्तुरीसारखा सुगंध येत होता. गळ्यामध्ये सुंदर आभूषणे शोभून दिसत होती. पुष्ट स्तनांवर मोत्यांच्या माळा रुळत होत्या. तिने आपल्या मस्तकावर अर्धचंद्र धारण केला होता. तिच्या कानांमध्ये रत्नजडित कुंडले झळकत होती. तिची वेणी फारच विलोभनीय होती. तिला विशाल आणि तेजस्वी तीन नेत्र होते. तिच्या हातांमध्ये दिव्य बाहुभूषणे आणि कंकणे होती. बोटांमध्ये बहुमूल्य अंगठ्या होत्या. अंगावरील चोळी, शालू आदी सर्व वस्त्रे सुंदर, तेजस्वी आणि महामूल्यवान होती. तिच्या भाळावर केशरी तिलक होता. तिने आपल्या 8 भुजांमध्ये विविध शस्त्रे धारण केली होती. आम्ही आजपर्यंत अनेक देवकन्या, असुरकन्या, नागकन्या व गंधर्वकन्या पाहिल्या, पण ही देवी वेगळीच आहे. त्रैलोक्यातील महान स्त्रीरत्न आहे. तुम्ही स्वतः पुरुषरत्न आहात, रत्नांचे भोगते आहात. म्हणूनच हे अपूर्व स्त्रीरत्न तुमच्यापाशी असायलाच हवे असे आम्हाला वाटते. चंडमुंडाचे बोलणे ऐकून दैत्यराज शुंभाच्या मनात मोठी उत्सुकता निर्माण झाली. त्याने सुग्रीव नामक दूताला बोलावले आणि म्हणाला, हिमालय पर्वतावर एक सुंदर स्त्री निवास करत आहे. तू तिची भेट घेऊन माझ्याविषयी सर्व काही सांग. तिचे मन वळव, तिला प्रयत्नपूर्वक येथे घेऊन ये. त्याच्या आज्ञेनुसार दैत्यश्रेष्ठ सुग्रीव महेश्वरी जगदंबेपाशी गेला व म्हणाला, हे देवी, शुंभासूर दैत्याचा अधिपती आहे. तो आपल्या सामर्थ्याने आणि पराक्रमाने त्रैलोक्यात विख्यात आहे.
त्याचा धाकटा भाऊ निशुंभ हाही त्याच्यासारखाच आहे. मी शुंभाचा दूत म्हणून तुझ्यापाशी आलो आहे. माझ्या स्वामींनी तुझ्यासाठी जो संदेश दिला आहे तो ऐक. तो म्हणतो, मी युद्धात इंद्रादी देवांना जिंकून त्यांची सर्व रत्ने हरण केली आहेत. यज्ञात देवांसाठी दिला जाणारा भाग मी स्वतः ग्रहण करतो. तू स्त्रियांमधील रत्न आहेस, विश्वातील सर्व रत्नांमध्ये श्रेष्ठ आहेस. तू आमच्या येथे राहण्यासच योग्य आहेस, म्हणून माझा किंवा माझ्या भावाचा स्वेच्छेने अंगीकार कर. सुग्रीवाचे बोलणे ऐकून ही ती महामाया देवी म्हणाली, दूता, तुझे म्हणणे अगदी खरे आहे, पण मी पूर्वी जो पुरुष युद्धात माझा पराभव करून माझ्या स्वतःच्या सामर्थ्याविषयी वाटणारा गर्व हरण करील तोच माझा पती होईल अशी प्रतिज्ञा केली आहे. ही माझी प्रतिज्ञा शुंभ निशुंभांना सांग, मग त्यांना जे योग्य वाटेल ते त्यांनी करावे. देवीचे मनोगत जाणून सुग्रीव निराशेने परत गेला. त्याने शुंभाला सर्व वृत्तांत कथन केला. ते ऐकून भयंकर शासन करणारा तो दैत्यराज प्रचंड संतप्त झाला. त्याने धूम्राक्ष नामक श्रेष्ठ सेनापतीला बोलावले व म्हणाला, तू दैत्यांची मोठी सेना घेऊन हिमालयात जा. तेथे एक सुंदरी राहत आहे, तिला त्वरेने येथे घेऊन ये. या कामात कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही. ती सुंदरी आपणहून येण्यास तयार नसेल तर तिला बलपूर्वक घेऊन ये. ती स्त्री आहे म्हणून संकोच करू नकोस आणि मी काय बोलीन ही भीतीही बाळगू नकोस. तिने तुझ्याशी युद्ध करण्याचे ठरवले तर युद्धही कर, अशी माझी स्पष्ट आज्ञा आहे. त्याप्रमाणे धूम्राक्ष म्हणजे धूम्रलोचन हिमालयावर गेला. त्याने उमेच्या अंशापासून उत्पन्न झालेल्या भगवती भुवनेश्वरीला गाठले व म्हणाला, हे सुंदरी, मी 60,000 असुरांची बलाढ्य सेना घेऊन आलो आहे. तू मुकाट्याने माझ्या स्वामींपाशी चल, अन्यथा मी तुला ठार मारीन. देवी म्हणाली, हे दैत्यवीरा, तू शुंभाच्या आज्ञेने माझा वध करण्यास उद्युक्त झाला आहेस, मग मी तुला काय विरोध करणार? पण त्याने माझ्याशी युद्ध करून माझा पराभव केल्याशिवाय मी त्याच्यापाशी जाणार नाही हेही तितकेच खरे आहे. ते ऐकून धूम्रलोचनास भयंकर संताप आला. तो तिला पकडण्यासाठी धावला. तेव्हा देवीने नुसत्या हुंकारानेच त्याला भस्मसात केले. तेव्हापासून ती देवी धुमावती नावाने विश्वविख्यात झाली. जे काही तिची आराधना करतात त्या भक्तांना त्रास देणाऱ्या शत्रूंचा ती निपात करते. धूम्राक्ष मारला गेल्यानंतर संतप्त झालेल्या देवी वाहन सिंहाने असुरांच्या सेनेत घुसून भयंकर संहार केला. त्याच्या तडाख्यातून जे वाचले ते प्राणरक्षणार्थ पळून गेले. हे वर्तमान कळताच शुंभाचा संतापाला पारावरच उरला नाही. तो दातोट खाऊ लागला. त्याने चंड मुंड आणि रक्तबीज दैत्यांना पाठवले. सिंहावर विराजमान आणि मादी सिद्धींचे आश्रयस्थान आणि आपल्या कांतीने सर्व दिशांना प्रकाशित करणाऱ्या त्या देवीला पाहून ते म्हणाले, हे सुंदरी, लोकपाल ज्यांची स्तुती करतात ते आमचे स्वामी तुझ्यावर अनुरक्त झाले आहेत.
हे तुझे महद्भाग्य आहे. तू शुंभाचा पती म्हणून स्वीकार कर. त्यामुळे तुला देवांनाही दुर्लभ अशा महान आनंदाची प्राप्ती होईल. तू लवकरात लवकर त्यांच्यापाशी चल, त्यातच तुझे हित आहे. तू आमचे ऐकले नाहीस तर आम्हाला नाईलाजाने तुझ्यासह तुझ्या सिंहाचा आणि गणांचा वध करावा लागेल. त्यांचे बोलणे ऐकून परमेश्वरीने किंचित हास्य केले व म्हणाली, महेश्वर अद्वितीय आहेत. परब्रह्म परमात्मा आणि नित्य कल्याणकारक आहेत. ते सर्वत्र अंतर्बाह्य विराजमान आहेत. वेदही त्यांना जाणू शकत नाहीत. तेथे विष्णू आदी देवांविषयी काय बोलावे? मी शिवजींचीच परमसूक्ष्म प्रकृती आहे. त्यांच्याशिवाय मी अन्य कोणालाही वरणार नाही. सिंहीण कितीही कामातूर झाली तरी कोल्ह्याला पती म्हणून स्वीकारणार नाही. म्हणून या संदर्भात तुम्ही माझ्याशी अवाक्षरही बोलू नका. मला धमक्याही देऊ नका. तुम्हाला काळसर्पाने पुरते जखडून टाकले आहे. तुम्ही येथून मुकाट्याने पाताळात जा, पण तुम्हाला माझ्याशी युद्धच करायचं असेल तर अवश्य युद्ध करा. माझी काहीही हरकत नाही. त्यावेळी देवीचे क्रोध उत्पन्न करणारे बोलणे ऐकून दैत्य म्हणाले, तू अबला आहेस असा विचार करून आम्ही तुला समजावण्याचा प्रयत्न करत होतो. तुला मारावे अशी आमची अजिबात इच्छा नव्हती, पण तुला युद्धच करायचे आहे तर सिंहावर बसून ये. अशा प्रकारे आव्हाने आणि प्रति आव्हाने झाल्यावर उभयपक्षी भीषण युद्धास तोंड फुटले. दोन्हीकडचे वीर परस्परांवर तीक्ष्ण बाणांचा वर्षाव करू लागले. या युद्धात देवीने उत्तम पराक्रम करून चंडमुंडासहित महादैत्य रक्तबीजालाही ठार केले. ते असुर देवीविषयी द्वेषबुद्धी धरून आले होते, पण तिच्या हातून मरण आल्यामुळे त्यांना उत्तम गती प्राप्त झाली. ते देवी भक्तांना प्राप्त होणाऱ्या दिव्य लोकी गेले. अध्याय 47वा समाप्त.